केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष रमेशभाऊ वायदंडे व संदीपभाऊ सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थिती होती. कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणी व शहर पदाधिकारी यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी राहाता, कोपरगाव, कोल्हार, पोहेगाव, कोकमठाण, संगमनेर, श्रीरामपूर असंख्य समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. असंख्य गावे म्हणून कार्यकर्ते आले होते. तालुका यावेळी रमेश वायदंडे म्हणाले की पण सर्वांनी समाजासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. समाजासाठी नवीन दिशा देण्याचे प्रयत्न आपण केले पाहिजे. शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. शिकला तर समाजाची प्रगती होते असं त्यावेळेस ते म्हणाले. सर्व समाजाला घटकांना एकत्र घेऊन पुढे आपण काम करणार आहोत असं त्यांनी आश्वासन दिलं. यावेळेस तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष यांच्या निवडी करण्यात आल्या व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात. कोपरगाव अध्यक्ष मातंग आघाडी सुजल चंदनशिव नियुक्तीपद, दीपक बाळासाहेब बागुल कोपरगाव तालुका संघटक, राहुल कारभारी त्रिभुवन कोपरगाव तालुका उपाध्यक्ष, शुभम भाऊसाहेब साळवे राहाता शहर उपाध्यक्ष, आनंद काशीनाथ पगारे शिंगवे तालुका राहाता उपाध्यक्ष, राहुल माधव सोळाशे कोपरगाव तालुका कार्याध्यक्ष, ईश्वर भाऊसाहेब पगारे पिंपळवाडी राहाता तालुका संघटक. प्रमुख उपस्थिती संदीप भाऊ सोनवणे, इतर पदाधिकारी सचिन आरणे, उमेश आरणे, ऋतिक गायकवाड, मनोज नवगिरे, लहू खंडागळे, दिनेश जाधव, विशाल धोत्रे, आकाश गायकवाड, विष्णू कांबळे, किरण आरणे, दीपक माळी, आकाश आरणे. मातंग आघाडीच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठे तरुण युवकांचे फळी उभी करून समाजावर जिथे अन्याय होईल तिथे त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं, जिथे कुठे अन्याय अत्याचार होईल तिथे असंख्य मातंग समाज त्या अन्यायाच्या विरोधात उभे राहतील. त्यामुळे सर्वांनी एकत्र या या एक संघटित व्हा. मातंग समाज जागृत करायचा आहे व पूर्ण दलित समाज एकत्र करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. उठ मातंगा, घे संविधान, अन्यायाला जाळ खुशाल अशी घोषणा केली आहे. सर्व तालुका व जिल्ह्यातून आलेले प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचे आणि रमेशजींना माझं काय आपण सगळं एकत्र मिळूनच काम करणार आहे. काय असेल तर माझं कधी बी सहकार्य घ्या, मी बी तुमचं सहकार्य घेईन. आणि कायम एकदम योग तरुण पिढी तुम्ही सगळी, जे तरुण करू शकते कोणीच करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग आहे आज. तुम्ही सोशल मीडियावरून.
पद आपण जे आता निवड नियुक्ती करणार आहे, तर पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्यात व्यवस्थित काम करा, प्रत्येक समाजापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचा. आणि महिन्यानंतर ही परीक्षा झाल्यानंतर आहे ना, आपले जेवढे मातंग समाजाचे जे शैक्षणिक भागातले पोर आहेत, दहावी पा दहावीचे पेपर झालेले असो, अकरावीचे पेपर झालेले असो, बारावीचे पेपर झालेले असो, त्याच्यानंतर एक छोटासा प्रकल्प घेणार आहे आणि ते पोरं आपल्यापर्यंत आले पाहिजे, आपले विचार त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे, त्यांचं भवितव्याचं भवितव्य घडवायचा ती आपल्याला प्रकल्प तो घ्यायचा आहे. आणि तो इथून पुढे त्यांनी काय केलं पाहिजे पोरांनी? हा?